चौतीस हजार फूट उंचीवर असलेले एक विमान जे आपल्या ठरलेल्या दिशेने जात होते, पण अचानक घडलेल्या एका घटनेने सगळेच बदलून गेले. क्षणार्धात सगळीकडे शांतता पसरली आणि विमानातील सर्व प्रवासी पायलटसहित स्थिर झाले. सगळेच बेशुद्ध झाले, जणू ते सर्व मृतदेहांमध्ये बदलले गेले. हे सर्व कसे घडले? का फायटर जेट्सना या विमानाच्या मागावर पाठवण्यात आले होते? का हे विमान कुठल्या तरी अज्ञात शक्तीने ताब्यात घेतले होते? की हे कुठले दहशतवादी कारस्थान होते किंवा आणखीन काही? हे सर्व एखाद्या चित्रपटाच्या कथेसारखे वाटते ना? पण ही कल्पना नसून संपूर्ण जगाला हादरवून टाकणारी खरी घटना आहे. ह्या सगळ्या प्रश्नांची उत्तरे आपण या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत, त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत पाहत राहा. आणि हो, तुम्ही अजून चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर लगेच करा, कारण आम्ही तुमच्यासाठी असेच मनोरंजक व्हिडिओ घेऊन येत असतो. तो दिवस होता चौदा ऑगस्ट दोन हजार पाचचा. सकाळची वेळ होती. Helios flight पाचशे बावीसला Larnaca आंतरराष्ट्रीय विमानतळावरून ग्रीसमधील अथेन्स आंतरराष्ट्रीय विमानतळावर पोहोचायचे होते. सर्व काही अगदी ठीक आणि सामान्य होते. त्यानंतर फ्लाईटने सकाळी नऊ वाजून साठ मिनिटांनी उड्डाण केले. या विमानात एकशे पंधरा प्रवासी आणि सहा क्रू मेंबर्ससह एकूण एकशे एकवीस लोक होते. विमानाचे वैमानिक हन्स जुर्गन मर्टेन यांना सोळा हजार नऊशे विमान उड्डाण तासांचा अनुभव होता आणि पायलट पॅम्पोस चार्लंबन्स यांना सात हजार पाचशे एकोणपन्नास विमान उड्डाण तासांचा अनुभव होता. म्हणजेच दोन्ही पायलट खूप अनुभवी होते. याशिवाय फ्लाईट अटेंडंटची कमान अँड्रियास प्रोड्रोमो यांच्याकडे होती. टेकऑफनंतर अवघ्या पाच मिनिटात विमान बारा हजार चाळीस फूट उंचीवर असताना अचानक इमर्जन्सी अलार्म वाजू लागला. पायलटने तपासले तेव्हा कळाले की तो take off configuration warning alarm होता. हा अलार्म ऐकून दोन्ही वैमानिकांना धक्काच बसला, कारण विमान टेकऑफ करायला तयार नसताना हा अलार्म वाजतो. पण इथे तर विमान बारा हजार चाळीस फूट उंचीवर होते आणि हा अलार्म आता का वाजत आहे हे त्यांना कळत नव्हते. म्हणून परिस्थितीचे गांभीर्य लक्षात घेऊन त्यांनी ए टी सी म्हणजेच एअर ट्रॅफिक कंट्रोलशी संपर्क साधण्याचा प्रयत्न केला. त्यानंतर त्यांनी ताबडतोब ए टी सीशी संपर्क साधला आणि त्यांच्या विमानाचे take off configuration warning alarm वाजत असल्याची माहिती दिली. पायलट ए टी सीला हे सर्व सांगत असतानाच विमानाच्या कॉकपिटमध्ये असलेले अनेक अलार्म एकाच वेळी वाजू लागले. या अलार्मच्या आवाजामुळे पायलटचा आवाजही ए टी सीपर्यंत पोहोचणे बंद झाले आणि त्याबरोबरच विमानामधील मास्टर कॉशन अलार्मही वाजू लागला होता.
याचा अर्थ विमानातील अनेक यंत्रणा एकाच वेळी गरम झाल्या होत्या. दोन्ही वैमानिकांच्या अडचणी आता वाढल्या होत्या. अचानक काय झाले ते समजत नव्हते. हे सर्व पाहून विमानात गोंधळाचे वातावरण निर्माण झाले. क्रू मेंबर्स प्रवाशांना सतत शांत करत होते. सर्व प्रवाशांना श्वास घेण्यास खूप त्रास होत होता, त्यामुळे त्यांचे ऑक्सिजन मास्क आपोआप खाली आले. वास्तविक जेव्हा विमानात ऑक्सिजनची पातळी कमी होते तेव्हा ऑक्सिजन मास्क आपोआप खाली येते. यावेळी विमान सुमारे अठरा हजार फूट उंचीवर होते. पायलट वारंवार ए टी सीशी संपर्क साधण्याचा प्रयत्न करत होते, परंतु त्यांचा संपर्क होऊ शकत नव्हता आणि काही वेळातच विमानाचा ए टी सीशी संपर्क पूर्णपणे तुटला. विमान सतत वरच्या दिशेने जात होते. सहसा या मार्गावरील विमान सुमारे एक तास आणि पंचेचाळीस मिनिटे घेते. म्हणजेच सकाळी दहा वाजून पंचेचाळीस मिनिटांनी हे विमान अथेन्स विमानतळावर पोहोचणार होते. नऊ वाजून तेवीस मिनिटांनी विमान चौतीस हजार फूट उंचीवर पोहोचले होते. त्यानंतर नऊ वाजून सदोतीस मिनिटांनी विमान अथेन्सच्या फ्लाईट इन्फॉर्मेशन रिजनमध्ये पोहोचले. दहा वाजून बारा मिनिटे ते दहा वाजून पन्नास मिनिटांपर्यंत अथेन्स ए टी सीने विमानाशी संपर्क साधण्याचा खूप प्रयत्न केला, परंतु त्यांना कोणताही प्रतिसाद मिळाला नाही. आता दहा वाजून पंचेचाळीस मिनिटे झाली होती आणि यावेळी विमान अथेन्स आंतरराष्ट्रीय विमानतळावर उतरणे अपेक्षित होते, परंतु अद्याप विमान कुठेच दिसत नव्हते. परिस्थितीचे गांभीर्य पाहून अथेन्सच्या अधिकाऱ्यांनी तात्काळ त्यांची दोन एफ सिक्स्टीन फायटर जेट्स या विमानाचा शोध घेण्यासाठी पाठवली आणि काही वेळातच या फायटर जेट्सनी हे विमान शोधून काढले. यातील एक फायटर जेट या विमानाच्या अगदी जवळ आले होते. आत काय चालले आहे हे पाहण्यासाठी या फायटर जेटच्या पायलटला विमानाच्या आत पायलटच्या सीटवर कोणीतरी बसलेले दिसले. मुख्य पायलट त्याच्या सीटवर डोके खाली टाकून बेशुद्ध पडलेला असल्याचे दिसले. त्यानंतर हे फायटर जेट मागे गेले आणि आता मागील खिडकीतून विमानाच्या आतील परिस्थितीचा आढावा घेण्याचा प्रयत्न करत होते. पण आश्चर्याची गोष्ट म्हणजे दोन फायटर जेट्स असतानाही एकही प्रवासी त्याच्याकडे बघायलाही वळला नाही. त्यांना कोणत्याही प्रवाशाकडून कोणतीही प्रतिक्रिया मिळाली नाही. त्यानंतर अकरा वाजून एकोणपन्नास मिनिटाच्या सुमारास फायटर जेटच्या पायलट्सनी एक व्यक्ती विमानाच्या केबिनमधून कॉकपिटच्या दिशेने जात असल्याचे दिसले. काही सेकंदात ही व्यक्ती विमानाच्या पायलट सीटवर बसलेली दिसली. कॉकपिटमधील बसलेल्या व्यक्तीला पाहून फायटर जेटच्या पायलटने त्याच्याकडे इशारे करून परिस्थिती जाणून घेण्याचा प्रयत्न केला. या व्यक्तीला त्या फायटर जेटच्या पायलटलाही काही सांगायचे होते, पण तो काही बोलू शकला नाही.
त्यानंतर सुमारे एक मिनिटानंतर म्हणजेच अकरा वाजून पन्नास मिनिटांनी विमानाच्या डाव्या इंजिनने काम करणे बंद केले. विमान डाव्या बाजूने झुकले आणि वेगाने खाली पडू लागले. पायलटच्या सीटवर बसलेली व्यक्ती त्यावर नियंत्रण ठेवण्याचा प्रयत्न करत होती, पण त्या व्यक्तीला नियंत्रण मिळवता आले नाही. त्यानंतर बारा वाजता विमानाचे दुसरे इंजिनही बंद पडले आणि विमान आणखीन वेगाने खाली येऊ लागले. पायलट सीटवर बसलेल्या व्यक्तीने त्यावर नियंत्रण ठेवण्याचा सर्वतोपरी प्रयत्न केला, पण बारा वाजून चार मिनिटांनी हे विमान ग्रॅमॅटिको डोंगरावर कोसळले. दुर्दैवाने त्यात बसलेल्या सर्व एकशे एकवीस जणांचा जागीच मृत्यू झाला. या विमानाच्या अपघाताची बातमी ग्रीसमध्येच नव्हे तर संपूर्ण जगात वाऱ्यासारखी पसरली. घटनास्थळी बचाव कार्य पाठवण्यात आले आणि सर्व मृतदेह विमानातून बाहेर काढण्यात आले. या मृतांच्या मृतदेहाचे पोस्टमॉर्टम करण्यात आले तेव्हा एक धक्कादायक बाब समोर आली, ज्यामुळे सर्वांनाच धक्का बसला. डॉक्टरांनी सांगितले की विमानात पायलटसह उपस्थित असलेले जवळजवळ सर्व लोक ते क्रॅश होण्यापूर्वीच मरण पावले होते. अशावेळी लोकांच्या मनात पहिला प्रश्न उभा राहिला की वैमानिक आधीच मेले असतील तर इतका वेळ हे विमान कोण उडवत होते? वास्तविक ही व्यक्ती दुसरी कोणी नसून फ्लाईट अटेंडंट अँड्रियास प्रोड्रोमो होती. होय, अँड्रियास प्रोड्रोमो यांनीच विमान हातात घेतले होते, कारण शेवटी त्यांचा आवाज एटीसीने ऐकला होता. अँड्रियास यांच्याकडे कमर्शियल पायलट लायसन्स होते, पण असे विमान नियंत्रित करण्याचा पुरेसा अनुभव त्यांच्याकडे नव्हता. मात्र असे असतानाही ते जास्त लोकवस्तीच्या भागातून विमान दूर नेण्यास यशस्वी झाले. ह्यावर लगेचच तपास सुरू करण्यात आला. तपासादरम्यान असे आढळले की जेव्हा विमान डावीकडे झुकले होते तेव्हा विमानाच्या डाव्या इंजिनचे इंधन संपले होते. पण या दुर्घटनेच्या मुळापर्यंत पोहोचणे बाकी होते. अचानक आपल्या जागेवर बसून असतानाच इतक्या लोकांचा मृत्यू कसा काय झाला? ह्या अपघाताचा तपास जोरदार सुरू होता. त्यानंतर ह्या तपासावर काम करणाऱ्या एका अधिकाऱ्याची नजर कंट्रोल पॅनलमध्ये असलेल्या एका बटनावर पडली, जे पाहून त्यांना धक्काच बसला. हे बटण पाहताच त्यांना संपूर्ण कथा समजली. हे होते प्रेशराइज्ड बटण. तुमच्या माहितीसाठी सांगते की हे प्रेशराइज्ड बटण संपूर्ण विमानात हवेचा दाब नियंत्रित करते. विमानाच्या बाहेर बसवलेले इंजिन हळूहळू बाहेरची हवा आत पाठवत राहतात, जेणेकरून विमानात बसलेल्या लोकांना ऑक्सिजन मिळू शकेल. सहसा हे बटण ऑटो मोडवर असते, परंतु इथे हे बटण ऑटोऐवजी मॅन्युअलवर सेट केले गेले होते.
प्रत्यक्षात घडले असे की या उड्डाणाच्या एक दिवस आधी जेव्हा विमान त्याच्या रुटीन सर्व्हिससाठी गेले होते तेव्हा यावर काम करणाऱ्या लोकांनी चुकून हे बटण मॅन्युअल मोडवरच ठेवले. पायलटचेही लक्ष या बटणावर गेले नाही आणि अशा परिस्थितीत जेव्हा टेक ऑफ झाले तेव्हा विमानातील ऑक्सिजनची पातळी झपाट्याने कमी होऊ लागली. विमानातील प्रवाशांनी ऑक्सिजन मास्क लावले होते, पण कॉकपिटमधील ऑक्सिजन मास्क आपोआप बाहेर पडत नाहीत. त्यामुळे पायलट्स आधी बेशुद्ध झाले आणि काही वेळातच त्यांचा मृत्यू झाला. याशिवाय प्रवासी देखील जास्त काळ जगू शकले नाही, कारण ऑक्सिजन मास्क केवळ बारा मिनिटे ऑक्सिजन पुरवू शकतो. म्हणजेच फ्लाईटच्या आत गुदमरून लोकांचा मृत्यू झाला होता. या संपूर्ण फ्लाईटमध्ये एकच व्यक्ती जिवंत राहिली होती आणि ती म्हणजे फ्लाईट अटेंडंट अँड्रियास प्रोड्रोमो. कारण अँड्रियास हे स्कूबा डायव्हर होते, ज्यामुळे त्यांना दीर्घकाळ श्वास रोखून धरता आला. अँड्रियास हे शेवटच्या श्वासापर्यंत ते विमान नियंत्रित करण्याचा प्रयत्न करत होते. मात्र दोन्ही इंजिनांमध्ये बिघाड झाल्याने विमान पूर्णपणे नियंत्रणाबाहेर गेले आणि डोंगरात कोसळले. त्यांना हे विमान वाचवता येऊ शकले नाही, पण त्यांनी लोकवस्तीच्या भागातून हे विमान वळवले आणि मोकळ्या जागेत नेले, ज्यामुळे हे विमान मोकळ्या जागेत क्रॅश झाले. हे काम त्यांनी त्यांच्या शेवटच्या क्षणापर्यंत केले. ते खरोखरच हिरोपेक्षा कमी नव्हते. जर अँड्रियास यांनी हे केले नसते तर विमान निवासी भागात कोसळले असते आणि आणखीन बरेच लोक मृत्युमुखी झाले असते. क्रॅशच्या जवळपास पंधरा महिन्यांनंतर ग्रीसच्या तपास अधिकाऱ्यांनी त्यांचा अंतिम अहवाल प्रदर्शित केला, ज्यामध्ये ते प्रेशराइज्ड बटण या घटनेसाठी पूर्णपणे जबाबदार होते असे त्यांचे म्हणणे होते. तर मित्रांनो, तुम्हाला या घटनेबद्दल काय वाटते, ह्यामध्ये नक्की चूक कोणाची आहे हे आम्हाला कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक आणि शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर मग भेटूयात नवीन व्हिडिओमध्ये. धन्यवाद.